नमस्कार. bank nifty म्हणजे नेमकं काय आणि bank nifty कशी वर्क होते किंवा bank nifty मध्ये कुठले कुठले स्टॉक्स आहेत आणि कुठल्या कुठल्या स्टॉकवर आपण लक्ष दिलं पाहिजे, फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. bank nifty लवर्स जे आहेत ना, त्या लोकांसाठी तर खूप छान व्हिडिओ आहे हा, सगळ्यांसाठी छान व्हिडिओ आहे की नेमके कुठले स्टॉक ट्रॅक करायचे. ठीक आहे, मी माझी स्क्रीन तुम्हाला शेअर करतोय. आता बँक nifty चे स्टॉक पहिलं आपण बघू काय काय आहेत. मी वेबसाईट ओपन केलेली आहे, market data, indices and then इथं आलो मी, Nifty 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 bank Nifty sectoral indices. ठीक आहे, बँक nifty वर क्लिक केली तर आपल्याला इथं दिसतील 12 बँक आहेत. टोटल 12 बँक आहेत. त्या 12 बँकांच्या नुसार nifty बँक किंवा bank nifty दोन्हीचा अर्थ एकच आहे, रन होतो index. Federal Bank, IDFC First Bank, तुम्ही इथं बघू शकता, मी थोडंसं मोठं करतो. Federal Bank, IDFC First Bank, Bank of Baroda, PNB, Axis Bank, HDFC Bank, Bandhan Bank, ICICI Bank, AU Bank, SBI, Kotak Bank, IndusInd Bank, या 12 बँका आहेत. ठीक आहे, पण 12 बँकां मिळून bank nifty वर्क होतो, बरोबर आहे, इंडेक्स. पण जर आपल्याला असं कळलं की मेजर कॉन्ट्रीब्युशन कुठल्या कुठल्या स्टॉक्सचं आहे तर आपल्याला अजून सोपं जाईल, राईट. मग त्यासाठी आपण जाऊयात nifty इंडायसेस. ओके, इथं गेलो मी, त्याच्यानंतर मी इथं जाणार इंडायसेसमध्ये, सेक्टोरियलमध्ये आणि nifty बँक. तर nifty बँकचा सगळ्या गोष्टी इथं आपल्यासमोर तुमच्यासमोर आहेत. फॅक्टशीट आहे, इंडेक्स कॉन्स्टिट्युएंट, सगळे सगळे मेथड आहे, सगळे सगळे. इथं जर बघितलं तुम्ही तर मुव्हर्स आहेत, ड्रॅगर्स आहेत, म्हणजे खाली डाऊन जाणारे स्टॉक्स आहेत, राईट. आता आपण येऊयात टॉप 10 स्टॉकवर, जे 12 स्टॉक आहेत bank nifty मध्ये. बाकीचे 2 स्टॉक जे आहेत, AU bank आणि बाकीच्या बँका ज्या आहेत, दुसरी बँक आहे, नॉमिनल त्याचं वेटेज आहे bank nifty मध्ये. बट मी एक एक्सेल केलेला आहे इथं तुमच्यासमोर. Bank Nifty top contributors, HDFC Bank Limited 29% stake आहे bank nifty मध्ये, 29%. ICICI bank 23.73%. म्हणजे या दोन्हींची जर आपण बेरीज केली, 52% स्टेक bank nifty मध्ये या दोनच बँकांचा आहे. म्हणजे थोडक्यात काय की जे bank nifty ला ट्रॅक करतात त्यांनी हे दोन स्टॉक पण समोर लावून ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे. या दोन स्टॉकची मुवमेंट काय होते याच्यावर bank nifty काय होणार आहे हे ठरतं नॉर्मली, कारण दोन स्टॉक मिळून 50%पेक्षा जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि बाकी मग ॲक्सिस बँक 9% आहे, स्टेट बँक ऑफ SBI 9% आहे, कोटक महिंद्रा बँक 9% आहे, IndusInd bank 6.92%, bank of Baroda 3.31%, Punjab national bank 2.49%, federal bank 2.27 आणि IDFC first bank 2.01. जर याची जर आपण बेरीज केली सगळ्यांची, आपण इथं फॉर्म्युला सेट करूयात, is equal to summation, yes, तुम्ही इथं बघू शकाल 97.17% कॉन्ट्रीब्युशन झालेलं आहे bank nifty चं. तर bank nifty मध्ये ट्रेडिंग करणारे खूप सारे लोक आहेत, त्यांना माझे सजेशन आहे की हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, शेअर करा मित्रमंडळीसोबत जे bank nifty लवर्स आहेत. आणि हे स्टॉक मॉनिटर करणं फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही असं कधीच शक्यतो बघणार नाही, शक्यतो असं तुम्हाला दिसणार नाही चित्र कधी की bank nifty अपसाईडला आहे, वर आहे आणि HDFC bank आणि ICICI बँकेचे शेअर्स डाऊन चाललेले आहेत, असं बघणार नाही तुम्ही, किंवा उलटंही लक्षात ठेवा. त्यामुळे हे दोन स्टॉक मॉनिटर करा. bank nifty विषयी तुम्हाला जर तुम्ही कॉन्फिडंट आहात की यस मी bank nifty मध्येच सिस्टमॅटिकली ट्रेडिंग करू शकतो, तर तुम्ही या दोन स्टॉकचा अभ्यास करा, दोन स्टॉक समोर लावून ठेवा. HDFC bank आणि ICICI बँकेची मुवमेंटवर ट्रॅक ठेवा तुम्ही की त्यांची मुवमेंट कशी चाललेली किंवा काय. आणि सरते शेवटी एक गोष्ट सांगेन मी इथं क्लिअर करेन की nifty डायव्हर्सिफाईड इंडेक्स आहे. म्हणजे काय, तर टॉपचे जे 24 सेक्टर्स आहेत, जसं की IT आहे, फायनान्स आहे, फार्मा आहे, बँकिंग आहे, FMCG आहे, मीडिया आहे, है ना, हे असे 24 सेक्टर्स मिळून 50 कंपनीज आहेत आणि त्या 50 कंपनीज आहेत nifty मध्ये. nifty म्हणजे काय, हा माझा लास्ट व्हिडिओ आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता ज्यांनी बघितला नसेल nifty म्हणजे काय. तर मुद्दा असा आहे की nifty डायव्हर्सिफाईड इंडेक्स आहे, bank nifty डायव्हर्सिफाईड इंडेक्स नाही आहे. bank nifty मध्ये फक्त बँकिंग सेक्टर आहे आणि बँकिंग सेक्टरच्या कंपनीज आहेत. Of course banking is a backbone of any economy. सगळ्यात म्हणजे मार्केट जेव्हा पडतं किंवा मार्केट जेव्हा वाढतं, दोन्ही केसमध्ये सगळ्यात पहिलं अफेक्ट bank nifty चे स्टॉक होतात किंवा बँकिंग सेक्टर होतो. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि तुमचे काही सजेशन्स असतील जरूर आम्हाला कळवा, आम्ही वाट बघतोय तुमची. Thank you, धन्यवाद.